जे चालू आहे आपल्या सर्वांना विनंती करतो ता की ज्या आज आपलं आंदोलन चालू आहे त्या आपण मागे जाव्या आमच्या काय ज्या काही अडचणी मागण्या असते मी आमच्या कार्याला मागतात त्या मागण्या कार्यालयाकडून पूर्ण पूर्ण हे करून प्रयत्न करतो वरिष्ठांना विचारून आणि आपण हे आंदोलन मागे घ्यावं अशी मी आपलं सर्वांना विनंती करतो

ते येतात आहेत बाई भर भरू मी कर तुम्ही घाला ना खाऊ घाला ना आता पगार गरम चालू नाही करत एवढं वय झाला काय होते मार्केट काम झालं शेती काय माती खाऊ त्याच्यातली कागद की नाही म्हणता होत नाही तू आहे ना शेती मग काय माती खाऊ बापू त्याच्यातली मी तहसील कार्यालय नांदुरा आपल्या या आंदोलनाला जे चालू आहे आपल्या सर्वांना विनंती करतो की जे आज आपलं आंदोलन चालू आहे ते आपण मागे घ्यावं तुमच्या काय ज्या काही अडचणी मागण्या असतील मी आमच्या शासन तहसील कार्यालयामार्फत या मागण्या वरिष्ठ कार्यालयाकडून शा प्रशासनाकडे पाठवायचं पूर्ण हे कर प्रयत्न करतो वरिष्ठांना विचारून आणि आपण हे आंदोलन मागे घ्यावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आज आम्ही आमच्या गावच्या स्मशानभूमीत समाधीसाठी बसलेलो आहे पण आमचं दुर्दैव असं की सरकार नेहमी प्रशासनाने समोर करून आंदोलन दडपण्याचा प्रकार यांचा चालू असते नेहमी पण आता गावगाळ्यातला शेतकरी हा सुज्ञान झालेला आहे गावगाळ्यातला शेतकऱ्याचा पोरगा सुज्ञान झालेला आहे आमचा बापडन येशील पण आमचे पुरा आता भगतसिंगाच्या मार्गानं आंदोलनासाठी उतरलेले आहे आमच्या प्रमुख मागण्या आहे की हा फडणवीस हा फडणवीस झोपलेला आहे यानं प्रत्येक गावातल्या सभेमध्ये सांगितलं आहे हरी निव हरी दाले। दाले की आमचा हरिभाऊ निवडून येऊ द्या आमचा हरिभाऊ निवडून आला की शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू मग आपला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं म्हटल्यावर आज जवळजवळ एक दोन वर्ष झाले झाले की नाही हो एक दोन वर्ष झाले मग यानं सातबारा कोरा करायला पाहिजे होता मग आता हे शेतकऱ्याची काय मसणवाटे मसणवट्याची वाट पाहू राहिले काही मसणवट्यात शेतकरी जायला पाहिजे म्हणून त्यातल्या त्यात आमचा हक्काचा पीक विमा दिला नाही दुष्काळी अनुदान तेरा हजार सहाशे मलकापूर नांदुरा तालुक्यात अजून दोन दोन हजार शेतकरी बाकी आहे बँकांच्या खात्याला होल्ड लावलेले आहेत शेतकऱ्याचे म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता की हा देश आर्थिक महासत्ता बनवणार आहे अरे तुम्ही आर्थिक महासत्ता बनवसान कसे तुम्ही आमच्या या शिरसोळी गावात येऊन पहा आज रोजी चाळीस वर्ष झाले आम्ही पाच वर्ष झाले ग्रामपंचायत मध्ये होतो आमच्याजवळ दहा ओसे आहे या नाल्याची आम्ही ना दहा औषध दिल्या अजून एकाही आमदारानं आणि एकाही लोकप्रतिनिधीनं याच्याकडे लक्ष दिलं नाही या मसंटीची व्यवस्था पहा मग एकीकडे एक तुम्ही म्हणता की डिजिटल इंडिया स्मार्ट इंडिया अच्छे दिन आहे गे मग तुम्ही का फक्त, फक्त हे का फक्त शहरातच लागू करणार आहे का जोपर्यंत आमची कर्जमाफी पीक विमा दुष्काळी अनुदान आणि बँकांना लावलेले होल्ड हे तुम्ही आम्हाला जोपर्यंत देत नाही आम्हाला काही ठोस स्वरूपात देत नाही तोपर्यंत हे समाधी आंदोलन असंच चालू राहील अजितदादा पवार हे सत्तेसोबत गेले त्याचा सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याची फाईल हे फडणवीस साहेबांना आम्हाला सांगावे की हे कोणत्या टेबलवर थांबलेली आहे म्हणजे आमच्या शेतकऱ्यां जर गांजा लावला तर तुम्ही तिथं प्रशासन पाठवून तत्काळ कारवाई करता मग तुमच्या या भ्रष्टतेवर तुमच्या भाजप सरकारच्या म्हणजे तुम्हाला असं वाटते गावगाड्यातल्या मूळ प्रश्नाकडे लक्ष देऊन शेतकऱ्याचे कामं करायला पाहिजे आमचे स्थानिक आमदार हे पंचवीस तीस वर्षापासून झोपलेले आहेत आणि आता तर असे झोपलेले आहे की त्यांना जाग येणे हे कठीण आहे आणि त्यांना कोणी भूलूही शकत नाही हे आमच्या मलकावर मतदारसंघाची दुर्दशा आहे